नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या ह्या Jeewan Sadhana चॅनलमध्ये मी स्वागत करतो. कालपासून आपल्या शारदीय नवरात्रीला प्रारंभ झाला आहे आणि तुम्ही सर्वांनी साधनेला सुरुवात केली असेलच. कुंकुमार्चन कसं करायचं, देवीची उपासना कशी सुरुवात करायची, घटस्थापना कशी करायची हे सर्व तुम्हाला ज्ञात आहे. पण आपल्या चॅनलचा एकच उद्देश आहे की नवनवीन आणि चांगल्या परिणामकारक असणाऱ्या साधना, जसं की यापूर्वी मी तुमच्यासाठी अनेक साधना घेऊन आलेलो आहे, तरी आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी तुमच्यासाठी एक लवकर जलद गतीने सिद्ध होणारी साधना आज मी तुमच्यासाठी, ह्या साधनेला तुम्ही देवीच्या नऊ रूपांचं देखील आवाहन करू शकता. त्याचबरोबर एक वेगळी आणि साधी सोपी साधना देखील तुम्ही करू शकता, ज्याच्यामध्ये तुम्हाला गायत्री मंत्राचा जप करायचा आहे. आणि गायत्री मंत्राचा जप करून तसेच गायत्री मंत्राच्या चाळीसाचं, गायत्री चालिसाचं पठण करून देखील तुम्ही ह्या नवरात्रीमध्ये ही साधना करू शकता. सर्वात प्रथम म्हणजे उद्यापासून जरी तुम्ही सुरू केलं तरीसुद्धा चालेल. आज शारदीय नवरात्र सुरू झाल्यानंतर त्याच्या दुसऱ्या दिवशी हा व्हिडिओ खूप लेट तुमच्यापर्यंत येतोय, तरी ज्या साधकांपर्यंत व्हिडिओ उशिरा पोचला त्यांनी दुसऱ्या दिवसापासून जरी प्रारंभ केला तरी चालेल, काही हरकत नाही. आता ही साधना करण्यासाठी तुम्हाला सर्वात अगोदर म्हणजे पहाटे लवकर स्नान करून पूर्वेकडे तोंड करून स्वच्छ कपड्यावर, चटईवर किंवा घोंगडीवर तुम्हाला बसायचं आहे. त्याच्यानंतर देवी गायत्रीचं किंवा दुर्गा मातेचं चित्र असेल, फोटो असेल किंवा मूर्ती असेल तिची स्थापना करा. दिशा कोणतीही असो, तुम्ही पूर्व दिशेला करा, उत्तर दिशेला करा किंवा पश्चिम दिशेला तुम्ही मुख करा, पण तुमच्या दैवतेकडं तुम तुम्हाला तोंड करायचं आहे. त्याच्यानंतर वरुण देव आणि अग्निदेवासमोर प्रतिज्ञा करण्यासाठी देवाजवळच एक पाण्याचा लहान छोटासा वाटी किंवा पेला तिथं ठेवायचा आहे. तुम्ही देवीचं तिथं प्रतिमा किंवा मूर्ती लावल्यानंतर त्याच्या बाजूला एक दिवा लावा आणि अगरबत्ती लावा आणि ते सगळं केल्यानंतर गायत्री देवीला तुम्ही आमंत्रित करा. गायत्री आईला धूप, दिवा, नैवेद्य, फुले, फळं, चंदन, गवत, सुपारी हे सगळं अर्पण करा. आणि तसेच तुमचे जे गुरु असतील, म्हणजे तुमचे ग्रामदेवता असेल, तुमची कुळदेवता असेल किंवा मनुष्यरूपात जर तुम्हाला कोणी गुरु असतील तर त्यांना आमंत्रित करा, त्यांचे आवाहन करा, मानसिक पूजा करा, त्यांना मनातून त्यांना आठवा, पाच मिनटं त्यांची मनातून आठवण करा आणि त्यांची पूजा करा. अशा प्रकारे तुमचा हे सगळं केल्यानंतर तुमचा आत्मा शुद्ध होईल आणि तुमचा आत्मा शुद्ध झाल्यानंतर मग तुम्ही मंत्र जपाला सुरुवात करू शकता. सत्तावीस वेळा गायत्री मंत्राची माळ तुम्हाला जपायची आहे. म्हणजे ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्.
ह्या गायत्री मंत्राची सत्तावीस वेळा तुम्ही माळ जपायची आहे. मग तुम्ही तुमच्या शरीरामध्ये एक दिव्य सूर्यप्रकाश डोक्यावरून म्हणजे तुमच्या माथ्यावरून तुमच्या शरीरामध्ये प्रवेश करतोय अशी कल्पना करा आणि त्याच्यानंतर मग तुम्ही भगवान सूर्याला आणि मग त्याच्यानंतर जे पाणी तुम्ही ते जवळ ठेवलेलं आहे ते पाणी सूर्यदेवतेला अर्पण करायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही सूर्यदेवतेला तिथं नमस्कार करा आणि हे संपूर्ण दिवस तुम्हाला व्रतस्थ राहायचं आहे. म्हणजे तुम्ही उपवासाचे पदार्थ जसं की दूध, फळं तुम्ही खाऊ शकता. जर तुम्हाला कडक उपवास करणे शक्य नसेल तर अशा वेळेला एक वेळ भोजन करून म्हणजे रात्रीच्या वेळेला देवी मातेचं दर्शन घेऊन भोजन तुम्ही करू शकता. पण कमीत कमी नऊ दिवस किंवा जास्तीत जास्त एकवीस दिवस तरी ही साधना तुम्ही करावी. नवरात्री समाप्त झाल्यानंतर म्हणजे नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी तुम्ही उशिरा जरी चालू केलं तरी देखील देवी ही आई आहे आणि ती आपल्या प्रत्येक मुलाला सांभाळून घेते. तर नवरात्रीच्या समाप्तीनंतर एक छोटंसं गायत्री हवन करा. हवनासाठी लागणारं सगळं साहित्य, पूजेचं सामान जिथे मिळतं तिथे तुम्हाला मिळून जाईल. तर ते यज्ञाचं सगळं सामान घेऊन, यज्ञाचं होमाचं भांडं घेऊन तुम्ही एकशे आठ वेळा गायत्री मंत्राची आहुती द्या आणि पूर्णपणे आहुती दिल्यानंतर नैवेद्य तुम्ही वाटायचा आहे. आणि जर तुमच्या आजूबाजूला किंवा तुमच्या नात्यामध्ये अविवाहित मुली असतील तर त्या मुलींना तुम्ही जेवणासाठी तिथं आमंत्रित करा आणि दान देण्यासाठी म्हणून काही चांगलं साहित्य तुम्ही वाटायचं आहे. तर अशा पद्धतीनं ही नवरात्रीतली साधना तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगितली. जास्तीत जास्त साधकांनी, मी तुम्हा सर्व साधकांना तुम्हा सर्व साधकांना विनंती करतो की तुम्ही या साधनेला करून तुमची जी मनोकामना आहे ती मनोकामना तुम्ही पूर्ण करून घ्यावी. ही साधना फारशी कठीण अशी काही नाही, फक्त तुम्हाला सत्तावीस माळ रोज जपाव्या लागतील, तेवढं तुम्हाला कष्ट घ्यावं लागेल. आणि एक गोष्ट ध्यानात ठेवा की ह्या नवरात्रीमध्ये देवी माता, देवी आई ही जागृत असते आणि ज्या वेळेला तुम्ही गायत्री मंत्राचा तुम्ही जप कराल त्यावेळेला गायत्री मंत्र हा सर्व मंत्रांमध्ये शक्तिशाली आहे, तर नक्कीच तुमचं ते कार्य पूर्ण होईल. देवी मातेच्या चरणी तुम्हा सर्वांना यश मिळो आणि तुम्हा सर्वांना चांगलं आयुष्य मिळो हे मी देवी मातेच्या चरणी प्रार्थना करतो. आपला हा व्हिडिओ तुम्हाला महत्त्वाचा वाटला असेल तर तुम्ही साधकांपर्यंत शेअर अवश्य करा. नमस्कार.